आपल्या मराठी सिनेमांची हवा सध्या सगळीकडेच पाहायला मिळतेय. मराठी कलाकारांचं यासाठी कौतुक सुद्धा होतंय. अनेक फिल्म फेस्टिवलसाठी आपल्या सुपरहिट कलाकृतींची दखल घेतली जाते. तर आता नॉर्थ अमेरिकन फिल्म फेस्टिवलसाठी आपले मराठी कलाकार निघाले आहेत. गायक saleel kulkarni यांनी याबद्दल सोशल मीडियावर पोस्ट केली आहे. यात अभिनेते सचिन पिळगावकर, अभिनेत्री सुप्रिया पिळगावकर, अभिनेत्री nivedita saraf आणि prasad oak हे कलाकार दिसतायत. तर मुंबई एअरपोर्टवरच्या अदानी लॉन्चमध्ये त्यांच्यासाठी खास साबुदाणा खिचडीचा बेत करण्यात आला होता. पोस्टच्या कॅप्शनमध्ये सलील म्हणतात, नॉर्थ अमेरिकन फिल्म असोसिएशनच्या फेस्टिवलसाठी निघालो आहोत. श्री लिमये यांनी आमच्यासाठी केलेली अदानी लॉन्चमध्ये साबुदाणा खिचडी आणि गप्पा. हे सगळे कलाकार कोण आहेत हे सांगायला मी खूपच छोटा आहे. अनेकांनी कमेंट्स करत या सगळ्याच कलाकारांचं कौतुक केलंय. यातला तुमचा आवडता कलाकार कोणता हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातमी, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi.